याला कटुले म्हणतात. तुमच्या इकडं काय नाव आहे? कटुले म्हणतात, करटुले म्हणतात की आणखी काय म्हणतात? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या या विदर्भात. तुमच्यासाठी एक खास नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण एक व्लॉग घेऊन येत आहे. व्लॉगमध्ये आपण पाहणार आहे नवीन काही वैशिष्ट्यपूर्ण रानभाज्याची ओळख. जे रानभाजी तुम्हाला सहजासहजी बाजारात उपलब्ध होत नाही, ज्याप्रमाणे पालक, सांबार, मेथी इत्यादी इत्यादीच्या भाजीपाला नेहमी अवेलेबल होतो, तशी भाजी तुम्हाला नेहमी अवेलेबल होत नाही. जे औषधी गुणधर्माने युक्त अशी भाजी आहे तिची आपण ओळख पाहणार आहे. अशी एक दुर्मिळ भाजी आहे, तिची मी तुम्हाला ओळख सांगणार आहे. तर चला आपण आपल्या शेतामध्ये जाऊ आणि पाहू मस्त कुठं भेटते ती भाजी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका ना मग रपकन, आणि लाईकही कर जा, मला चांगलं वाटते जरासं.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर फायनली आपण आलो आहे आपल्या शेतात. 12 वाजले दुपारचे. 2 दिवसापासून इकडं पाऊस चालू आहे विदर्भात, पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भात. त्यामुळे शेतीचे कामं कसे ठप्प पडलेले आहेत. कोणाचे डवरे चालत नाही, कोणाचे वखर चालत नाही, निंदन चालत नाही. पहा कुठेच तुम्हाला इथं शेतीमध्ये लोक दिसत नाही. गच्च वले किट वावर आहे, शेत्या तशाच आहे. पडीत पडले बोकारे बसले लोकांचे. पण काय आणखी आज उद्या पाऊसच सांगितलाय, त्यानंतर शेतीची कामं होईल. सोयाबीन वाढत नाही, तेवढंच्या तेवढंच आहे, पराटी तेवढीच आहे, तूर तेवढीच आहे, काही पाण्यानं जळू राहिली, तण वाढू राहिलं, मोठी बेकार काम आहे. तर आपण पोचलो आहे आपल्या वावरात.
तर हे आहे आपलं शेत. कसं आहे आपलं सोयाबीन? मस्त बढिया एकदम. तणफण झालाय भोसूडचं, पण काय करता राजा, पाणीच तसं येऊ राहिलं, डवऱ्याचा फेर नाही झाला, निंदन नाही झाला, तरी बरं आहे ना. आ वान्यराचा तर वज्जर त्रास आहे फोकणीचा भोसूडचे. हे या खंबा आपल्या वावरातला मस्त बढिया. चाय लाईन फाईन नाही आली अजून ना, काही नाही. हा चरोटा. तर मित्रांनो, हा आहे तो कटुल्याचा वेल. जे सांगितलं मी ते येले लागते कटुले. यामध्ये दोन प्रकार असतात, नर आणि मादी. आता नर कटुल्याची ओळख आणि मादीची ओळख तुम्हाला मी सांगतो. नर कटुल्याला असे फूल लागते. तुटलं काय सालं? हे नर कटुल्याचं फूल, याचं तुटून पडलं, हे तुटून पडते. ह्या फुलाच्या मागं अशी एक गाठ असते, म्हणजे काहीच नसते. आणि मादीच्या मागे तुम्हाला सांगतो, हा वेल तुम्ही पाहून घ्या, हे मादी कटुला. हे समोर एक फूल असते आणि मागं हे असं कटुला लागलं असते, याला मादी म्हणते. आणि नर मादी असल्याशिवाय, परागीभवन झाल्याशिवाय कटुले लागत नाही.
अरे, कहना क्या चाहते हो?
हे बघा, कटुले लागले आहे वेलाला. हे बघा, हे असे असे कटुले लागते. 10 ते 15 ग्राम पर्यंत याचं वजन असते. तर आपण पहिले कटुले तोडून घेऊ. लोक चोरूनही नेते हे. असे शोधा लागते, चुकाट्यात हात टाका लागते, तेव्हा कुठं सापडते. त्यानंतर मग मी तुम्हाला सांगतो याची औषधी गुणधर्म काय आहे. दोन सापडले, दोन याच्यात ठेवतो. आणखी सापडते इकडं असेलच बहुतेक. तुम्हाला दिसले तर सांगा. आमच्या इकडे याला कटुले म्हणते, कोणी करटुले म्हणते, कोणी आणखी दुसऱ्या नावानं आवाज देते. तुमच्या इकडं काय म्हणते याले, तर तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण एवढे कटुले जमा केले, एवढे कटुले जमा केले, एक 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 असे खूप सारे कटुले, काही लहान आहे, काही मोठे आहे, खूप सारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या इकडं याला कटुले म्हणतात, तुमच्या इकडं काय नाव आहे? कटुले म्हणतात, करटुले म्हणतात की आणखी काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. ओके, आता निघालो मस्त माझ्या घरी. मी निसर्गाचा वातावरणाचा आस्वाद घेते. ह्या मस्त आभाळ आहे, पांढरं शुभ्र, बढिया आहे, एक नंबर. पाणी फाणी आहे रस्त्यावर. पाय च्या माय भिन रस्त्यावर कोण पाणी सोडलं तर बरं, जाऊ दे, पाय धुवाचे कामी पडते. मस्त मातीनं भरलेले पाय घरी घेऊन जायचं काम नाही, इकडंच पाय धुता येते, बढिया मस्त होते. चला मग शुद्ध पाय शुद्ध भाजी करायची मस्त कटुयालची आणि गप्पा गप्पा खाऊन घ्यायची. आ हा.